सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
खालापूर तालुक्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटीबध्द, तहसीलदार आयुब तांबोळी यांचे प्रतिपादन. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. खऱ्या अर्थाने जगातील सर्वात मोठी लोकशाही गणराज्य भारतात अस्तित्वात आले असल्याची माहिती तहसीलदार आयुब तांबोळी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना देऊन सर्व प्रशासकीय विभाग जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. खऱ्या अर्थाने जगातील सर्वात मोठी लोकशाही गणराज्य भारतात अस्तित्वात आले असल्याची माहिती तहसीलदार आयुब तांबोळी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना देताना सर्व प्रशासकीय विभाग जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले.
मी व माझ्या तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्वच प्रशासकीय विभाग, आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर आहे, कटिबद्ध आहे. यापुढेही अशाच पद्धतीची तत्परतेची आणि कटिबद्धतेची ग्वाही या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो.
या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, अप्पर तहसीलदार पूनम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्ष शिवानी जंगम यांच्यासह तालुक्यातील राजकीय नेते उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनी सर्वत्र विविध कार्यक्रम आयोजित केल्याने उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.